नमस्कार. श्री काळभैरवस्थान देवाच्या यात्रेसाठी अ, सध्या अ, भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. आपण आलोय मंदिरासमोर. या ठिकाणी देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत म्हणून या देवस्थानाला खास करून ओळखलं जातं. आता हळूहळू या ठिकाणी गर्दी वाढत आहे. या ठिकाणी देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने यात्रेचे नियोजन केलेलं आहे. काय नाव तुमचं?
सोमनिंग मुडेगोळ, व्हाईस चेअरमन.
व्हाईस चेअरमन, काय कसं नियोजन केले दरवर्षीप्रमाणे?
ह्या वर्षी यात्राचे स्टॉल नवीन जागेत उभारणी केलं आहे.
हां, कुणीकडे पाठीमाग घेतलंय?
पा पाठीमागं पाच एकरमध्ये भरपूर जागा आहे, त्याच्यात एकदम नियोजनबद्ध केलेलं आहे.
हां, इथं गर्दी जास्त होत होती,
हा, इथं गर्दी जास्त होते म्हणून तिथं पाच एकरमध्ये यात्रा भरवण्यात आलेलं आहे.
स्टॉल वाटप केले.
हो, स्टॉल वाटप झालं आहे, स्टॉल यायला लागले आणि आजपर्यंत सगळं पूर्ण होतं आहे स्टॉलचं. आणि प्रत्येक स्टॉलला लाईटची सोय आणि रस्त्याला लाईटची सोय, प्रत्येक भाविकांना स्टॉलवाल्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे आणि शौचालयाची व्यवस्था केली आहे. अशा प्रमाणात.
आता हळूहळू तुम्ही देवस्थान मंदिराचा विस्तार करत करत तिथं अ, निवासस्थान पण केले. कशा पद्धतीने सोय केले बाहेरच्या लोकांसाठी?
हो, भक्त भक्तनिवास म्हणून आम्ही दोन कोटीचा भक्तनिवास पूर्ण आहे आता सध्या. त्याच्यात राहण्याची भक्त लोकांना व्यवस्था आहे आणि रूममध्ये गरम पाणी, पंखा, कॉट सगळी सोय आहे.
राहण्याची व्यवस्था आहे वरती, अगदी सगळी सोय केली.
आणि अशा प्रकारे आम्ही भक्तांना केलं आहे. पुढे आता अजून काम जोरात चालू आहे.
किती रूम्स आहेत टोटल आता?
आता जवळजवळ बारा आणि एक आठ वीस खोल्या आहेत.
हां, वीस खोल्या आहेत.
वीस खोल्या.
साधारण एक शंभर लोक राहू शकतात.
हो, शंभर एका लावू शकतात. मागे एक पंधरा वीस खोल्या आहेत आता सध्या. असं मिळून एक चाळीस पन्नास खोल्या आहेत राहायला.
ओके ओके ओके,
पुढच्या वर्षी एक पन्नासवर आणि वाढणार आहेत.
वाढणार आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. माझ्या समवेत आणखीन या ठिकाणी देवस्थान कमिटीचे पदाधिकारी उपस्थित आहेत. नाव आपलं?
गुरुबसू कायपुरे, ग्रामपंचायत सदस्य, विश्वस्त काळभैरवनाथ देवस्थान बिळूर.
हां, काय काय व्यवस्था केली आहे यात्रेची?
अ, सालाबादप्रमाणे यंदाही श्री काळभैरवनाथ देवाची यात्रा मोठ्या उत्साहात भरवली जाणार आहे. अ, यात्रा कालावधीत यंदा निव जिल्हा परिषद व पंचायत समितीचे निवडणूक असल्यामुळे सर्व भाविक भक्तांनी व तरुण मंडळांनी अ, आचारसंहितेचे काटेकोर पालन करून यात्रा उत्साहात संपन्न करावी अशी मी देव देवस्थान कमिटीच्या वतीने कळकळीने विनंती करतो. आणि यात्रा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जत पोलीस स्टेशनचे पी I Kolekar Saheb, D Y S P Thorbole Saheb, तहसीलदार
मीटिंग घेऊन नियोजन केले.
हा निव मीटिंग घेऊन यात्रेचे व्यवस्थित
पिण्याच्या पाण्याची वगैरे कशी व्यवस्था केली?
पिण्याचे पाण्याचे व्यवस्था एक सात आठ सिमेंटचे हौद भरून ते स्वच्छ पाण्याने, बोरच्या पाण्याने भरून सर्व यात्रेकरांना पाण्याची हो, महाप्रसादाची व्यवस्था नागझरी येथे असते.
काय प्रसादाची वगैरे व्यवस्था केली?
तेथे नागझरी देवस्थान येथे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.